महाराष्ट्र सरकारनं सामाजिक न्याय विभाग आणि आदिवासी विभाग या दोन विभागाकडे सर्वसामान्य अनुसूचित जाती आणि जमाती ओबीसी वर्गाकडे खर्च करण्यासाठी जो निधी दिला होता तो निधी इतर ठिकाणी वळवला. यात सामाजिक न्याय विभागाचा चारशे दहा कोटी आणि आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी एवढा निधी अन्य विभागाकडे वळवला. त्यामुळे अनुसूचित जाती जमाती आणि बहुजन लोकांवर मोठ्या प्रमाणे महायुती सरकार अन्याय करत आहे. या विभागाला सर्वसामान्य नागरिकांच्या विकासासाठी निधी दिला जातो, मात्र राज्यातील महायुती सरकारनं हा निधी इतर विभागाकडे वळती केल्याचा विरोध करण्यासाठी आज गोंदिया येथे काँग्रेसनं भव्य मोर्चा काढून महायुती सरकारविरोधी घोषणा दिल्या. महायुती सरकार हे अनुसूचित जाती जमाती आणि बहुजनांच्या विरोधी आहे. हे सरकार सामान्य लोकांच्या जनकल्याणासाठी वापरला जाणारा निधी इतरत्र नेत स्वतःचा फायदा करून घेत असल्याचा आरोप काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी केला. जर या दोन्ही विभागाचा निधी परत दिला नाही तर जनआंदोलन करण्याची भूमिका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे.
आम्ही जन आंदोलन करत आहोत या डबल इंजन सरकारच्या विरोधामध्ये. त्यांनी जेही लोकांचे जनहिताचे जे प्रश्न आहेत त्यांना दूर ठेवून इथं लोकांवर अन्याय करण्याचा प्रयत्न आहे. आज S C S T O B C यांच्यासाठी ठेवलेली जी निधी होती ती लाडकी बहिणाकडे त्यांनी वळवण्याचं काम त्यांनी केलं आहे. या जनतेवर त्यांनी अन्याय केलेला आहे. आज पंचेचाळीस डिग्री इथं टेम्परेचर आहे. विचार करा, इथं पिण्याचं पाणी नाही आहे, त्यासाठी हे सरकार काही प्रयत्न करत नाही आहे. आज पाऊस इथं पडला, वादळ आले, गारा पडल्या, त्या शेतकऱ्यांचं नुकसान इथं झालेलं आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो की या नुकसानाची भरपाई कोण करेल? अजूनपर्यंत तिथं तलाठी सुद्धा पोहोचलेले नाहीत. किती नुकसान झालं, काय झालं हे सुद्धा माहीत नाही. त्यांना पाण्याची व्यवस्था, सिंचनाची व्यवस्था व्यवस्थित नाही. लाईटचं आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, या सरकारने बारा घंटे देईल असं सांगितलं होतं, पण बारा घंटे सोडा, आठ घंटेसुद्धाही देत नाही आणि वारंवार ते लाईटसुद्धा लपंडाव खेळत असते. जिकडे तिकडे त्राही त्राही मचलेला आहे. अशा सरकारचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय काँग्रेस तर्फे आम्ही याच्या विरोधामध्ये आम्ही लढतच जाऊ. सामान्य जनतेच्या आम्ही सोबत आहो आणि प्रत्येक गोष्टीसाठी त्यांचा विरोध आम्ही करणार आहोत इथं. त्याच्यासाठी हा आंदोलन ठेवलेला आहे.
बघा, हा आंदोलन महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये आहे, युती सरकारच्या विरोधातला आहे. कारण याच ही सरकार महाराष्ट्रामध्ये schedule caste, schedule tribe, N T, V J N T आणि ओ बी सी या लोकांच्या विरोधातली सरकार आहे. एका बाजूला अहिल्याबाई होळकरांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं चौंडी येथे जाऊन मंत्रिमंडळाची बैठक घेतात आणि दीडशे कोटी रुपये तिथे खर्च करतात. त्या ठिकाणी जाऊन काशाच्या ताटामध्ये जेवण करतात, पाच पाच हेलिकॉप्टरसाठी पैसे खर्च करतात आणि या ठिकाणी त्यांना पैसे नाहीत, इतर विभागा विभागाकडे वळती करतात. म्हणजे त्यांना particular schedule caste, schedule tribe, N T, V J N T, O B C याच गटाचा पैसा का दिसला? आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्याच्यासाठी माननीय खासदार आणि आमचे सगळे काँग्रेसचे पदाधिकारी आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत. सरकारला आमची चेतावणी आहे की हा पैसा ज्या पद्धतीनं तुम्ही वळती केलेला आहात तो पैसा त्या त्या विभागाला तोर त्वरित वर्ग करून तो सा सन्मा सगळे समाज कल्याण विभाग आणि आदिवासी विभागाच्या लोकांना त्याचे लाभ मिळावा ही आमची मागणी आहे.
महाराष्ट्रातील महायुती सरकारने अनुसूचित जाती विभागाचे चारशे दहा कोटी रुपये, अनुसूचित जाती जमाती विभागाचे तीनशे पस्तीस कोटी रुपये इतर डिपार्टमेंटकडे वर्गीकृत केलेले आहे. या डबल इंजिनच्या सरकारला हा राज्य सांभाळणं होत नाही आहे. आज मला सांगा, मागासवर्गीय समाज असलेला हा बहुजन समाज, या समाजाला मोठ्या मुश्किलने निधी मिळतो, त्याची तरतूद मोठ्या मुश्किलने होते आणि अर्थमंत्री त्याची तरतूद सभागृहामध्ये करतात आणि तो निधी पळविला जातो आणि बहुजन समाज गप्प बसणार आहे का? गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय दिलीपभाऊ बनसोड यांच्या नेतृत्वामध्ये आज गोंदिया जिल्ह्यातील तमाम कार्यकर्ते महाराष्ट्र सरकारला इशारा देत आहेत की बहुजनांवर अन्याय करून जर बहुजनांचा निधी इतरत्र आपण मौज मस्ती करण्याकरता जर पळत असाल, विदेशवारी करण्या मंत्र्यांना विदेशवारी करण्याकरता मंत्र्यांच्या दालनामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करण्याकरता आज वर्षा बंगल्यावर जवळपास दोनशे कोटी रुपये खर्च केले. मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर सहा महिने राहायला गेले नाहीत. हाच निधी जर बहुजनांकरता वापरला असता तर निश्चित रूपाने आज चांगली गोष्ट झाली असती. परंतु हे महायुती सरकार, भ्रष्ट सरकार बहुजनांचा निधी इतरत्र वळवण्याचा प्रयत्न करीत आहे, मौज मस्ती मंत्र्यांसाठी आमदारांसाठी करण्याचा प्रयत्न करीत आहे. या सरकारचा निषेध करण्याकरिता आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करत आहोत आणि आपल्या माध्यमाने सांगू इच्छितो, भविष्यात जर या निधीला पुन्हा वापस दिलेला नाही बहुजनांकरता तर गोंदिया जिल्ह्यातील कार्यकर्ते गप्प बसणार नाही, हा सरकारला आमचा इशारा आहे. वेळप्रसंगी कायदा हातात घेऊ.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.